तत्कालीन महसूल मंत्री, गुन्हेगार प्रवृत्तीचा कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दोन तीन दिवसापूर्वी माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्या येथे मी जिल्हाधिकाऱ्यांना वाळूच्या गाड्या सोडून द्या असा आदेश दिला आहे असं त्यांनी स्वतःच्या तोंडून गुन्हा कबूल केला आणि सोलापूर जिल्ह्याच्या महसूलवरती या वाळू माफियांनी दरोडे दरोडा टाकला आणि त्या दरोडेखोराला पाठीशी घालण्याचं काम, मदत करण्याचं काम ह्या राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेलं आहे. त्याचाच एक भाग परवा दिवशी ती बोलून गेले आणि दोन दिवसानंतर माढ्याचे प्रांत अधिकारी यांच्यावरती वाळू माफियांनी जीव घेणा प्राणघातक हल्ला केला. चुकीच्या धोरणाच्या विरुद्ध महाराष्ट्र शासनाच्या मंत्री केला म्हणून राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेमध्ये मी अशी केलेली आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रिमंडळाचा गैरवापर करून वाळू माफियांना सहकार्य केलेला आहे, कायद्याचा गैरवापर केलेला आहे, गुन्हेगार वाढवण्याचं काम केलेलं आहे, गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून अशा बेजबाबदार गुन्हेगार प्रवृत्तीच्या राधाकृष्ण विखे पाटलांना तत्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा आणि त्यांना जेलमध्ये घाला, अशी मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे.
खरं तर आहे का?
मुळामध्ये ही नावालाच महसूल मंत्री आहे, ही गुंड गुन्हेगार प्रवृत्तीचा मंत्री आहे. यांनी महाराष्ट्र विकण्याचं काम केलेलं आहे. ज्या वेळेस ही महसूल मंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्राच्या महसूलवरती बुलडोजर फिरवण्याचं काम केलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या महसूलवरती दरोडा टाकण्याचं काम केलेलं आहे. अशा बेजबाबदार, बेअकली, डोक्यामध्ये भुसा भरलेल्या अशा मंत्र्याला ताबडतोब याच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल केले पाहिजे, याच्यावरती दरोड्याचे गुन्हे दाखल केल्या केले पाहिजे आणि यांच्यावर तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये घातलं पाहिजे, अशी आमची माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे.
आपण काही
या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे पोलीस संचालक यांच्याकडे देखील लेखी तक्रार केलेली आहे. आता उद्या हायकोर्टामध्ये सुनावणी चालू झाल्यानंतर माननीय हायकोर्ट संचालकांना विचारतील की या संदर्भात काय कारवाई केली आहे. माझं तर म्हणणं आहे या संदर्भात जिल्हाधिकारी देखील चौकशी झाली पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यांचा आदेश कसा काय पाळला? जर का महसूल मंत्री होते त्यावेळेस त्यांनी आदेश दिलेला, याचा अर्थ जिल्हाधिकाऱ्यांना न विलाज झाला, त्यांना आदेश पाळावा लागला. म्हणून तर सोलापूर जिल्ह्यामध्ये बिनधास्तपणे रात्रंदिवस अवैध वाळू उपसा सुरू झालेला आहे. ही वाळू माफी माफिया कुणाच्या बापाला देखील भी नाही ते ना पोलीस अधिकाऱ्याला भी नाही ना तहसीलदारला भी नाही ना कलेक्टरला भी नाही ना एस पी ला भी नाही ते. जणू काय बाप दादाची इस्टेट असल्यासारखं रात्रंदिवस वाळूवरती महसूलवरती यांनी दरोडा टाकण्याचं काम केलं. ह्याला सर्वस्व जबाबदार बेजबाबदार मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत. अशा मंत्र्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या ढुंगणावरती लाथ देऊन या मंत्र्यांना मंत्रिमंडळाला हाकलून दिलं पाहिजे.